रोज जरा लाईव्ह वर वेगवेगळं दावायचं, वेगवेगळं म्हणजे आपल्या विट्याचं निसर्ग, विट्यातनं राहणं वाहणं, बंगलं, घर दार, कसं आहे इकडचं वातावरण हे सगळं दावायचं. हे अकरा मारुतीचं मंदिर, महादेवाचं मंदिर आहे बघा इकडं. मित्रांनो, रोज काम करत करत व्हिडिओ करायला लागतंय. एवढी मेहनत एवढं कष्ट आहे, कारण का काम केलं तर कुटुंबाचं पोट पाणी चालल, माझं चालल. त्याच्यातनं वेळ काढून तुम्हाला हे असं निसर्ग, त्याचं वातावरण कसं आहे कसं नाही ते सगळं व्हिडिओ मधून आम्ही तुम्हाला दावत असतो. रोज मेहनत, रोज कष्ट आम्ही घेत असतो. तेव्हा कुठं तर मित्रांनो तुम्हाला काही म्हणून आम्ही ठरवलंय की रोज विट्यातलं जेवढं राहणं माणं आहे, विट्यावर विट्यातलं वातावरण जे आहे ते सगळं तुम्हाला दाखवायचं. ते आम्ही चालू केलं. म्हणून लाईव्हवर तुम्हाला सगळं रिअल जे काय आहे न कट करता ना मग आगं पुढे न करता सगळ्या गोष्टी तुम्हाला लाईव्हवर तुम्हाला दाखवतो. पूर्ण बघा. लय बंगलं झाले तिकडे तर पाक किती मोकळं मैदान आहे, भयानक बंगलं झाले.
होय, लय बंगला आहे.
तिकडं बघल तिकडं घरच घर झाले. आणि विट्याचे हात पण वाढले आता पहिल्यापेक्षा, आता मोठी जास्त झाली.
हम्म.
तुम्हाला कालच्या व्हिडिओ मध्ये मी सांगितलं होतं ते पण ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे. आता रेल तुम्हाला live वर जाऊ मी सगळ्या प्रकारच्या गाड्या चालवतो. कामाला असल्यामुळे एका ठिकाणी मित्रांनो मला फिक्स काम आहे, परमनंट नाही पण टेम्परवारी आहे. पण आपलं पोटापुरतं माझं चालतंय, माझं कुटुंबात चालतंय, म्हणून ही काम मला योग्य वाटलं. आणि त्या कामातनं मला वेळ भेटेल तसं व्हिडिओ पण करतोय. मला आवडलं ही काम. मी काय काम सोडलं नाही आतापर्यंत. पाच वर्ष होत आलं मला या कामाला. पुढचं वातावरण बघा किती भारी आहे. नाही गेला मोकळा सोडलाय, मोकळा आहे बरं का. आता काय तर बांधलेलं असेल तर कुत्रं म्हणले की अंगाव काटा येत
बोला
बाबा. हिरवेगार शेती आहे, हिरवेगार. काय नाही मित्रांनो, लय आहे लय. त्यात भरपूर शेती केली जाते, भरपूर. इकडं बघल तिकडे शेती आहे विट्यात, आणि तेवढीच जेवढी शेती तेवढीच घरं पण आहेत. आता बघा नांगरायला सुरुवात केली आहे बघा. आता पेरणी लवकर चालू होईल बघा. इकडं पण आता लवकर कोळप त्याला नांगर त्याला पेरणी चालू होईल. जरा पावसानं आता जरा बऱ्यापैकी उघडलाय पाऊस, त्याच्यामुळं आता माणसासनी पेरणं गरजेचं आहे. कारण का अजून लय मोठा पाऊस आहे. गणपतीचा पाऊस, गणपतीच्या टायमाला एवढा मोठा पाऊस पड पडला जातो मित्रांनो, लय म्हणजे लय. तर आमच्याकडं माळाच्या महिन्यात हत्तीच्या हत्तीचा पाऊस पडतो. आणि म्हण आहे की पहिल्यापासून माणसं म्हणतात माळाच्या महिन्यात हत्तीचा पाऊस जर गावला, माळाच्या महिन्यात पडलेला पडताना हा तर नऊ दिवस पाऊस उघडत नाही.
काय
मग एक सारखाच पाऊस पडणार. मग मोठा जर पडत असला तर मोठाच पडणार, आणि बारका जरी पडत असला तरी बारकाच पाऊस पडणार माळाच्या महिन्यात.
सगळे माझा माहिती.
पुढच्या महिन्यात काय धोंडाचा महिना, माळाचा महिना, अजून लय काय काय. पहिली जुनी परंपरा आहे आणि सत्य आहे.
हे आमचं बघा काम. अशा ठिकाणी आम्हाला येऊन पाण्याचं टँकर घ्यायला लागतं का कार्यक्रमाला. हे पुढं टँकर दिसतील तुम्हाला मित्रांनो. काम करतो मी नगरपालिकेचं. केलंच पाहिजे पोटासाठी. माणूस लांब लांब जाऊन कामं करतात. प्रत्येक गावाला हे जाऊन माणसं काम करतात. तसंच आमचं पण आहे मित्रांनो, पोटासाठी आम्हाला करावं लागतंय. त्याच्यातनं पण वेळ आम्ही तुम्हाला आणि बस बघ बरं मित्रांनो, कुत्रं म्हणलं की अंगावर बघा काटा येतोय हो का. कारण का कुत्रं मुक जनावर आहे हो, सांगू शकत नाही.
हे बघा मुक्त झाला होता. कसं आहे?
कशाचं मुक जनावर आहे, धरलं म्हणजे काय साधं धरतंय, गाडीच्या तुझी माग लागते. तर मित्रांनो, ज्या हॉटेलला मी मला इन्व्हाइट केलं होतं डेला इंटरनॅशनल कंपनीनं, बघा हे सगळ्यात विट्यात मोठं हॉटेल बरं का, तुम्हाला दावतो विट्यातलं मोठं हॉटेल. आम्हाला तिथं कॅमेरा म्हणजे व्हिडिओ वगैरे करून दिलं नाही. आमचं म्हणणं होतं की व्हिडिओ करायचं मित्रांनो, पण तिथं अलाउड नव्हतं, त्यामुळं आम्ही काही केलं नाही. पण मित्रांनो भारी वाटलं तिथं गेल्यानंतर. खूप त्यांनी मानानं बोलवलं, त्यांचं खरंच आभार आम्ही आहे मानलं तिथे गेल्यानंतर. कारण का कधीच आम्हाला एवढं मानानं बोलवलं नाही. त्या टायमाला आम्हाला फर्स्ट टाइम त्यांनी इन्व्हाइट केलं होतं, एवढं मानानं बोलवलं, एवढा आदरानं आम्हाला चहा नाश्ता वगैरे तिथं भेटला. त्या हॉटेलला जर गेला मित्रांनो तर अडीचशे अडीचशे रुपयाला काहीतरी एक चहा आहे, चहा.
बसायला असं काय तुम्हाला पैसे घेतले जात नाही, पण खुर्च्या पण पैसे मागितले म्हणजे लय महाग हॉटेल आहे. ती फक्त मोठे युट्यूबर लोक पुन्हा सिरियल मधले म्हणा, पिक्चर मधले किंवा कुठल्या पण मूवीचे जेवढे हिरो लोक आहेत तेवढे त्या हॉटेलला येऊन बघा थांबतात.
डायरेक्टर.
डायरेक्टर म्हणा, प्रोड्युसर म्हणा, बरेच हिरो हिरोईन. त्या हॉटेल विट्यातलं एकमेव हॉटेल ओबराय ताज हॉटेल जसं आहे की नाही त्या पद्धतीचं हॉटेल बांधलंय. एवढं मोठं आहे हॉटेल मित्रांनो. कधी पण विट्याला आला तर त्या हॉटेलला एकदा भेट द्या. खूप चांगली सुविधा आहे, खूप चांगली सोय आहे त्या ठिकाणी. आणि बऱ्यापैकी तिथं सुविधा पण लय महाग महाग म्हणजे त्या तिथे हिशोबानं लागेल तसं स्वस्त पण आहे, पण हॉटेल लय भारी आहे. स्वच्छता ही स्वच्छतेच्या बाबतीत तर नादच करू नका मित्रांनो. झूम करून धावतो हॉटेल.
तुम्ही हॉटेल बघू शकता का?
काय स्टील नव का, काय नाव आहे त्या?
Sting hotel, Sting hotel, Sting hotel.
हा
जरा हळू घे, पुढे घे जरा हळू.
हा
हलतोय रे तो काही दिसतोय रे हॉटेल.
तो काय मित्रांनो, ती टोपीवाणी पांढरं तुम्हाला दिसतंय ते हॉटेल आहे. लय भारी हॉटेल आहे. आणि त्या हॉटेलला बरेच हिरो लोक, मोठे प्रोड्युसर म्हणा, डायरेक्टर म्हणा, त्या हॉटेलला येऊन थांबतात. त्या हॉटेलचं खरंच मित्रांनो खूप छान तिथं सुविधा आहे, खूप छान सोय आहे, खूप छान स्वच्छता आहे. आणि अशा मित्रांनो हॉटेलला कोण नव मी सुद्धा मी ज्या टायमाला मी फर्स्ट टाइम मी गेलो त्या टायमाला सुद्धा मला का नाही एवढं आवडलं ते हॉटेल मित्रांनो. विट्यातच आमच्या एवढ्या जवळ आसपास आहे. आता मी काम करतोय विट्यातल्या विट्यातच आमचा संपर्क जास्त करून असतोय मित्रांनो. पाणी असं प्रत्येक कार्यक्रमाला आम्हाला पाणी घेऊन जाणं जायला लागते. लग्नाचा कार्यक्रम असून द्या, वास्तू वास्तूक असून द्या घराची, किंवा जागरणाचा कार्यक्रम असून द्या, इतर कुठलाही कार्यक्रम असू द्या, आम्हाला पाणी मागणी आली की आम्हाला जावं लागतं मित्रांनो. तर आम्ही विट्यात बरंच टाइम फिरलो, पण त्या हॉटेलला आतमध्ये कधी गेलो नाही. तर ज्या टायमाला आम्ही आम्हाला इन्व्हाइट केलं त्या टायमाला गेलो तर मित्रांनो लय भारी वाटलं, एवढं भारी वाटलं मित्रांनो, खूप मस्त. एक म्हणजे जन्नतवाणीच वाटतंय मित्रांनो ते हॉटेल. भरपूर खूप चांगलं सोय आहे. खुर्च्या म्हणा एवढं भारी बेस्ट कधीच नाही मित्रांनो. असल्या हॉटेलला आम्ही गेलो पहिल्यांदा, मी माझी मिसेस आणि माझा भाऊ गेलो होतो. आणि तुम्हाला सांगितलंय माझा यूट्यूबचं म्हणा, इंस्टाचा म्हणा पार्टनर मी आता माझ्या भावालाच केलं, कारण का मला जास्त मा लिहिता वाचायला येत नाही, त्यामुळं मग माझा भाऊ जास्त करून एडिटिंग वगैरे करत असते.
मित्रांनो, ह्यो विट्याचा विन्या चॅनल ही फक्त माझ्या गावावरून नाव दिलंय, कारण का माझं गाव विटा जे आहे ते जास्त प्रसिद्ध नाही. कारण का मुंबई पुण्याला मी त्या ठिकाणी मुंबईला लहानपणीच गेलो होतो मित्रांनो, पण मी पुण्यात जास्त वावरलोय, पुण्यात राहिलोय मित्रांनो. त्या ठिकाणी सुद्धा लोकांनी माहीत नाही विटा ही गाव कुठं आहे. ज्या टायमाला मला आमच्या गावाला सांगली जिल्हा किंवा तालुका खानापूर जोडलं जातं तेव्हा कुठं तर मा माणसं कवचित ओळखलं जातात की हां या ठिकाणी ही गाव आहे, मायणी विटा मायणी किंवा कराड विटा असं म्हणलं जातं. आता विट्यातून कराड चाळीस किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो. त्यामुळं का जास्त करून विट्यात ओळखलं जाते कराडमुळं पण, आणि सांगली जिल्हा असल्यामुळंच विटा ओळखलं जाते मित्रांनो. तर विट्याचा काही परिसर आहे, तुम्ही बघू शकताय, शेती भरपूर आहे. आता पेरणी चालू झालेला आहे, मग माणसं नांगरायला हो का इकडं बघा, नांगरायला म्हणजे पे पेरणी झाली आहे बघा हो का इकडं. आता जरा पावसाचं वातावरण उघडलेलं आहे, तरी माणसं लवकरात लवकर पेरणी करून घ्यायला लागली, कारण का पाऊस कधी पडेल कधी ना चांग चालू होईल सांगू शकत नाही मित्रांनो. तर हे विट्याचं निसर्ग आहे, विट्याचं वातावरण आहे मित्रांनो. तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब का करा मित्रांनो, कारण का माझं नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन लाईव्हवर मी तुम्हाला सर्वांना डिटेल सगळं न कट करता न पुढं ढकलता तुम्हाला लाईव्हवर सगळं मी विट्याचं वातावरण तुम्हाला दावत असतो. त्यामुळं सबस्क्राईब करणं गरजेचं आहे मित्रांनो. तुमच्या एका सबस्क्राईबमुळं पण माझं कुठं तर कल्याण होणार आहे मित्रांनो. तुमच्या कमेंट मला येऊन द्या, कमेंटमध्ये तुम्ही जरूर सांगा तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाय का नाही, आणि बेल आयकॉन तुम्ही ऑल करत जावा, कारण का व्हिडिओ मी सोडल्या सोडल्या तुमच्यापर्यंत पहिल्या स्टार्टला पोहोचेल मित्रांनो. कारण का माझं पहिल्या स्टार्टला सुरुवात असते बाळूमामाच्या व्हिडिओपासून. तुम्ही बघू शकता पहिल्या स्टार्टला व्हिडिओ बाळूमामाचं ज्या टायमाला मी सोडतो तिथून पुढं जे काय असेल ते माझा व्हिडिओ नंतर मी क टाकतो यूट्यूबला. तर मित्रांनो, तुमचं असंच सहकार्य असून द्या, असंच पाठिंबा, तुमचं प्रेम हे माझ्या पाठीशी आयुष्यभर राहून द्या मित्रांनो. नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ अजून तुम्हाला लाईव्हवर धावणार, अजून कॉमेडी व्हिडिओ पण धावणार आहे मित्रांनो. तुम्हाला सांगितलंय मला पन्नास हजारचं टार्गेट आहे सबस्क्राईबचं मित्रांनो. तर तुमच्या मदतीची मला गरज आहे, तुम्ही जेवढं होता होईल तेवढं सबस्क्राईब वाढवा मित्रांनो. कारण का माझा बाळूमामाची वेब सिरीज आम्ही चालू करणार आहे, आणि तुम्हाला मी आज सांगितलंय ज्या टायमाला पन्नास हजारचं सबस्क्राईबचं टार्गेट कंप्लीट होईल त्या टायमाला जेव्हा आम्ही जाहिरात सोडणार आहे यूट्यूबवर बाळूमामाची वेब सिरीजची, त्या टायमाला तुम्ही पण म्हणताला की खरंच हे मी काय तर वेगळंच करून दावलं मित्रांनो. असं वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला आवडणार आहे ती वेब सिरीज अशी आम्ही केली आहे की कॉमेडी पण आहे त्याच्यात, इमोशनल आहे आणि बाळूमामाचं पण टोटल सगळं त्याची माहिती पण आहे मित्रांनो. तुम्हाला आत्ता व्हिडिओमध्ये सांगतो, त्यामुळं तुम्ही जेवढं होता होईल तेवढं सबस्क्राईबचं टार्गेट वाढवा, कारण का मला पन्नास हजार सबस्क्राईबचं गरज आहे. माझं टार्गेट आहे ती टार्गेट कंप्लीट झाल्यानंतर वेब सिरीज आम्ही चालू करणार आहे. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाळूमामा सर्व मित्रांना. Thank you so much.